गेल्या 8 दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं रविवारपासून शाहूवाडी परिसराला झोडपून काढलाय. गेल्या 3 दिवसांपासून तालुक्यात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळं नद्यांचं पाणी पुन्हा पात्राबाहेर पडलंय. पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. रविवारपासून शाहूवाडी तालुक्यात मुसळधार पावसानं सुरुवात केली आहे. ढगफुटी सदृश पाऊस पडल्यानं नदी, नाले, ओढे, गटारी भरून वाहू लागले आहेत. तालुक्याच्या चांदोली, कांसा, कडवी आणि कासारी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण अधिक आहे. त्यामुळे नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. यावर्षी तिसऱ्यांदा प्रमुख नद्या पात्राबाहेर पडल्या आहेत. पाऊस असाच राहिला तर नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. आंबा, उदगिरी, चांदोली, विशाळगड परिसरात मुसळधार पाऊस पडतोय. हा पाऊस भात, रताळी, भुईमूग, सोयाबीन या पिकांना पोषक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. तर अतिवृष्टीमुळे डोंगर कपारीत राहणारे नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. तालुक्यातील कडवी, चांदोली, कासारी ही मोठी धरणं 100% भरली आहेत. तर मानोली, पालेश्वर, कांडवण, सोनुर्ले ही छोटी धरणं पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागली आहेत.